सर, आज काय बोलणार सर? आज म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन संलग्न हिंद मजदूर सभा यातर्फे वसमत यातर्फे आपण आमरण उपोषणात बसलेले आहात. काय बोलाल सर आणि आपली मागणी काय?
जे वसमत नगर परिषदेमध्ये सेवानिवृत्त कर्मचारी झालेले आहेत, आस्थापना विभागाचे अरविंद शिकारी हे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना काही आर्थिक मागणी करतात, पैसे दिल्याशिवाय कुठलीही कारवाई करत नाहीत आणि 6-6 महिने पेन्शनची कारवाईला विलंब लावतात. ज्यांनी पैसे दिले त्यांची कारवाई एका महिन्याच्या आत होते आणि ज्यांनी पैसे नाही दिले त्या कारवाईला मात्र एक एक वर्ष लागते. आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये आमचे फेब्रुवारीमध्ये जे सेवानिवृत्त झाले कर्मचारी त्यांना अद्याप पेन्शनचा लाभ मिळालेला नाही. यासाठी आम्ही अनेक निवेदन दिलेले आहेत. गेल्या महिन्यात आम्ही 22 तारखेला या ठिकाणी बसणार होतो, परंतु मुख्याधिकाऱ्यांनी एक महिन्याचा आम्हाला अवधी दिला होता, परंतु त्या आश्वासनानेही आम्हाला एक महिना उठून गेला, परंतु आमची काही दखल घेतली नाही. आणि म्हणून आम्ही आज परत 28/10/2000 पासून या ठिकाणी त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईपर्यंत या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहोत. आमची पेन्शन कारवाई पूर्ण करून आम्हाला त्या पेन्शनचे सर्व लाभ देण्यासाठी या ठिकाणी आम्ही हे आंदोलन आमरण उपोषण चालू केलेलं आहे.
तुम्ही असं सांगितलंय की त्यांची मनमानी म्हणजे हम करे तो कायदा, दादागिरी चालू.
हा.
बरोबर?
बरोबर.
आणि तुमचं असं म्हणणं आहे की सेवानिवृत्त कर्मचारी होत असलेली पिळवणूक थांबण्यासाठी आम्हाला नाईलाजाने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण म्हणजे करत आहोत.
हो.
तुमचं म्हणणं.
हो.
काय बोलाल सर?
कारण मनमानी यासाठी म्हणतोय की ह्याच कर्मचाऱ्यासोबतचा एक कर्मचारी 1 वर्षा 14 महिने झालं आज रिटायर झालेला आहे. त्या कर्मचाऱ्याला अजूनही पेन्शनची कारवाई झालेली नाही. आणि याच्यानंतर 6 महिन्यानं एक कर्मचारी झाला, त्यानं कुठला तरी त्याला आर्थिक लाभ दिला असेल, घरी जाऊन त्याची भेट घेतली, त्या कर्मचाऱ्याला मात्र एका महिन्याच्या आत त्याची पेन्शन कारवाई करून त्याला पेन्शन सुरू केलेलं आहे. आणि म्हणून हे मनमानी कारभार, कर्मचारी त्याच्या आस्थेने त्यांच्याकडे काही प्रश्न विचारायला गेले की तो उलटे सुलटे उत्तर या सफाई कामगारांना देतो आणि हुकुमशाही गाजवल्यासारखी भाषा गाजवून दडपशाहीचं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण करते. आणि म्हणून हा अन्याय सहन होत नाही. म्हणून आम्ही अनेक वेळा मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात चर्चा सुद्धा केलेली आहे, परंतु तिथे काही तोडगा निघाला नाही. आणि म्हणून आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला मार्ग नाही निघाला तर आमचा पुढचा टप्पा हा संचालक कार्यालय मुंबई या ठिकाणी राहील. आणि मात्र आम्ही या प्रकरणाचा छेडा घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आपलं नाव सर?
माझं नाव सुभाष गुणाजी कदम.
धन्यवाद.